नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील पुर्णा आजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti chandekar यांचं काल निधन झालं. त्यामुळे ठरलं तर मग मालिकेच्या संपूर्ण परिवारावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. त्यातच मालिकेतील कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री जुई गडकरी हिने एक फोटो शेअर करत म्हटलंय की, तू फसवलंस आजी. तसेच प्राजक्ता कुलकर्णी यांनी म्हटलंय की, ज्योतिताई भावपूर्ण श्रद्धांजली. मोनिका दबडे म्हणजेच अस्मिता हिने म्हटलंय की, तू खूप शिकवलंस आजी, तुला जपून ठेवेन मी. तर अर्जुनने एक फोटो शेअर करत म्हटलंय की, अजूनही विश्वास बसत नाहीये की तू आमच्यात नाहीस. पुर्णा आजी, तुझी खूप आठवण येईल. तू आमच्यासाठी फक्त सहकलाकार नव्हतीस, तर तू शिक्षिका, एक गुरु होतीस. मला फक्त अभिनयच नाही तर जीवनावर प्रेम करायला शिकवलंस. तुला शांती लाभो आजी. तुझ्या गोड आठवणी मी अशाच हृदयात जपून ठेवेन. अशा भावनिक पोस्ट कलाकारांनी व्यक्त केल्या आहेत. पुर्णा आजींच्या निधनाने सर्व सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे पुर्णा आजींना भावपूर्ण श्रद्धांजली.